तर आपल्या कुकिंग चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. हे बघा, मी आज तुम्हाला मोड आलेल्या चण्याची आमटी दाखवणार आहे. हे बघा, हे मोड आलेले चणे आहेत, हे आपण उकडून घेतलेले आहेत आणि ह्याची मस्त झणझणीत अशी आमटी करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि हे पातेलं तापायला ठेवायचं आहे. चला, आपलं हे पातेलं तापलेलं आहे. त्यात आपण एक चमचा तेल टाकणार आहोत. यात मी फोडणीला कांदा टाकणार नाही आहे, फक्त आपल्याला टॅमॅटो टाकायचा आहे आणि फोडणीला हिंग टाकायचं आहे. आता तेल तापलेलं आहे, त्यात आपण आधी कढीपत्ता टाकूया. बघा, कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे, झाड लावलेलं होतं पण ते मेलं, टिकतच नाही आहे ते झाड, जमिनीचा प्रॉब्लेम आहे, माती नाही आहे चांगली. आणि त्यात थोडं टॅमॅटो टाकायचा आहे. बघा टॅमॅटो आता तो व्यवस्थित थोडं भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित भाजला गेला आहे. बघा, यात आपण आता हिंग टाकणार आहोत एक चमचा, किंचितशी हळद टाकायची आणि हे सगळं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यात आपण एक चमचा तिखट टाकणार आहोत, थोडंसं आणखीन टाकूया. आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे असं. आणि त्यावर हे मिश्रण आपल्याला ओतायचं आहे. आणि हे थोडेसे आहेत ना चणे, हे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर चला, थोडा उकळ आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. असं जाडसर ना थोडं हे वाटून घ्यायचं आहे आणि त्यात टाकून द्यायचं असं, म्हणजे जे आपण आमटी किंवा रस्सा करतो ना तो मिळून येतो. आणि थोडंसं वाटप असलं तर आपण घालायचं, माझ्याकडे वाटप तयार असतं त्याच्यामुळे मी तुम्हाला ते दाखवलं नाही.
बघा आता हे उकळलेलं आहे. त्यात आपण एक चमचा मीठ टाकणार आहोत, पण त्याआधी थोडी उकळी येऊ दे. चांगली उकळी आलेली आहे. हे बघा असा मस्तपैकी कट दिसतो हा बघा, आणि मस्त उकळी आलेली आहे. त्यात आपण आता हे थोडंसं वाटप आहे, हे बघा ते घालणार आहोत आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा त्यात आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, एक चमचा मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची. झाली आपली आमटी तयार. ही आमटी आपण बटाटा वड्याबरोबर वगैरे कट म्हणून घेऊ शकतो. एक नंबर लागते आमटी. हे बघा मस्तपैकी. तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हे जर आमटीची racip तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला सबस्क्रायबर करायला विसरू नका. हे बघा, चला आपली आमटी आता तयार आहे. गॅस बंद करायचा. बघा मस्त वाटते ना अशी आमटी. हे बघा, तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.